वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज. नमस्कार, वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आळंदीत इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याचे उत्साहात स्वागत. इंद्रायणी आरती व इंद्रायणीचे पूजन घुंडरे पाटील परिवारातर्फे करण्यात आले. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळा अंतर्गत पायी दिंडी परिक्रमा इंद्रायणी तटावरील विविध गावात समाज प्रबोधन अलंकापुरीत या परिक्रमेचा भाग म्हणून सोमवार दिनांक 25 डिसेंबर 2023 रोजी श्री क्षेत्र आळंदीतील एक दिवसाचे मुक्कामी गोपाळपुऱ्यातील पाहुणचार घेत घुंडरे आळीत बाळासाहेब घुंडरे पाटील परिवाराने आळंदी ग्रामस्थांच्या वतीने रांगोळ्याचे पायघड्या, फटाक्याची आतिषबाजी, हरिनाम गजरात अनोख्या पद्धतीने पालखी सोहळ्याचे सकाळच्या विसाव्यात स्वागत केले. यावेळी वारकरी संप्रदायातील मान्यवरांनी जनजागृती केली. इंद्रायणी माता परिक्रमा पालखी सोहळ्याचे संयोजक गजानन महाराज लाहुडकर, व्यवस्थापक श्री सागर महाराज लाहुडकर, व्यवस्थापक नमामी इंद्रायणी प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष अर्जुनजी मेदनकर, उद्योजक सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब घुंडरे, नितीन घुंडरे, सुनील घुंडरे, समील घुंडरे, नगरसेविका मालन घुंडरे, प्राजक्ता घुंडरे, किरण घुंडरे, कृष्णा घुंडरे, विष्णू घुंडरे, मारुती कौतिके, श्री आळंदी धाम सेवा समिती अध्यक्ष राहुल चव्हाण, दौंडकर महाराज आदी उपस्थित होते.